आंबोडे गावात आदिवासी पारंपरिक पद्धतीने विजयादशमी व खंड नवमी साजरी करण्यात आली. सुरगाणा तालुक्यातील आंबोडे गावात आदिवासी परंपरेनुसार विजयादशमी व खंड नवमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावातील थोरा मोठ्या तरुण, महिला भगिनी आणि बालकांच्या सहभागातून पारंपरिक वाद्ये व शेती उपयोगी हत्यारे यांची पूजा करून हा सोहळा पार पडला. या निमित्ताने गावातील मंदिर परिसरात सर्व नागरिक एकत्र आले. मंदिराच्या सभामंडपात रांगोळ्या व फुलांनी सुंदर सजावट करण्यात आली होती. सजावट पूर्ण झाल्यानंतर ढोल, पावरी, तोर, सांभाळ, कहाळी यांसारख्या आदिवासी वाद्यांची तसेच शेतीत वापरल्या जाणाऱ्या हत्यारांची पूजा करून पारंपरिक पद्धतीने विधी पार पाडण्यात आला. या प्रसंगी ग्रुप ग्रामपंचायत आंबोडेचे लोकनियुक्त सरपंच श्री राजेंद्र प्रभाकर निकुळे यांनी तरुणांना मार्गदर्शन करताना आदिवासी रूढी परंपरा जपण्याचे, पारंपरिक वाद्ये शिकून त्यांचा उपयोग करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात गावातील प्रतिष्ठित नागरिक सुरेश घांगळे, अनु घांगळे, केशव घांगळे, संतोष भुसारे, योगीराज वाघेरे यांसह गावातील तरुण वर्ग व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र ट्रायबल न्यूजसाठी बोरगाव.